jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी प्रिया. आपण पाहताय News 24 सह्याद्री. घेऊयात ahmednagar जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा jilhyachi khabarbat या बातमीपत्रात. कोपरगाव शहरातील एका उपनगरात आजीकडे राहण्यास आलेल्या अल्पवयीन मुलीवर तरुणाने अत्याचार केल्याची घटना घडली आहे. या प्रकरणी पीडित मुलीच्या फिर्यादीवरून गुन्हा दाखल करण्यात आलाय. आरोपी अरबाज कुरेशी विरुद्ध कोपरगाव शहर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. या फिर्यादीवरून आरोपी विरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. संगमनेर तालुक्यातील मालदाड येथील वनविभागाच्या शिवारात अनोळखी इसमाचा मृतदेह आढळून आल्याने एकच खळबळ उडाली असून संगमनेर तालुका पोलिसांकडून मिळाली माहिती अशी की मंगळवारी रात्री 9 वाजेच्या सुमारास अंदाजे 55 ते 60 वर्षे अनोळखी इसमाचा कुजलेल्या अवस्थेत मृतदेह आढळून आला. या प्रकरणी तालुका पोलिसांनी आकस्मिक मृत्यूची नोंद केली आहे. स्थानिक गुन्हे अन्वेषण नगर शाखेच्या पथकाने पुणतांबा चौफुली नजीक विमल पान मसाला, सुगंधी मसाला, जाफरानी जर्दा असा एक 16 लाख रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केला. या प्रकरणी कोपरगाव शहर पोलिसांनी मध्य प्रदेश येथील राजू भौल, मितेश भाबड, अभय गुप्ता यांच्यासह योगेश कटाळे, किरण लामखडे संगमनेर यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला. कोपरगाव शहर पोलीस ठाण्याच्या हद्दीत असलेल्या पुणतांबा फाटा येथे अवैध प्रतिबंधक असा विविध कंपन्यांचा गुटखा, सुगंधी पान मसाला, सुगंधित तंबाखू याची बेकायदेशीररित्या वाहतूक सुरू असल्याची खबर स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाला मिळाली होती. त्यानुसार संबंधित पोलीस पथकाने बुधवारी धडक कारवाई करत जवळपास 16 लाखांचा मुद्देमाल जप्त करत 5 जणांविरोधात गुन्हा दाखल केला. या धडक कारवाईने शहरासह तालुक्यातील अवैध व्यवसाय करणाऱ्यांचे चांगलेच धाबे दणाणले आहेत. श्रीगोंदा तालुक्यातील येवती येथे सोमवारी गावामध्ये शेतकरी कुटुंबातील नवनाथ बाजीराव वाडा व मीनाबाई बाजीराव वाडा हे दोघेही पावसाचे वातावरण झाले म्हणून शेतामध्ये कांदा झाकण्यासाठी गेले असता त्यांच्या अंगावर वीज पडून त्यांचा जागीच दुर्दैवी मृत्यू झाला. ही बातमी वाऱ्यासारखी संपूर्ण जिल्हाभरात पसरली. तसेच या घटनेची दखल घेऊन महाराष्ट्र राज्याचे महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी नैसर्गिक दुर्घटनेबाबत आढाव कुटुंब यांची घरी जाऊन सांत्वन भेट घेतली आहे. सुपेकरांसाठी एक गोड बातमी आहे. गावाच्या पिण्याचा पाण्याचा प्रश्न सोडवण्यासाठी एक मार्ग मोकळा झाला आहे. पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या सूचनेनंतर औद्योगिक वसाहतीमधून सुपा ग्रामपंचायतीला दररोज 3 लाख लिटर पाणी मिळणार आहे. सुप्यासाठी काम सुरू असलेली विसापूर पाणी योजना चालू होईपर्यंत सुपा औद्योगिक वसाहतीतून पाणी सोडावे अशी विनंती केली. विखे पाटील यांनी तत्काळ औद्योगिक वसाहतीच्या अधिकाऱ्यांशी चर्चा केली. औद्योगिक वसाहतीचा पुरवठा होऊन 3 लाख लिटर पाणी देणे शक्य असल्याने अधिकाऱ्यांनी स्पष्ट करताच लगेचच याबाबत कार्यवाही पूर्ण करण्यात आली. ग्रामपंचायत पदाधिकारी व औद्योगिक वसाहत पाणीपुरवठा अधिकारी यांनी ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांच्या हस्ते सुपा शहरासाठी पाणीपुरवठा चालू केला आहे.
जिल्ह्याची खबरबात या बातमीपत्रात घेऊया छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. पाथर्डी शहरातील आदर्शनगर भागाला नगर परिषदेकडून 4 महिन्यांपासून पिण्याचे पाणी मिळत नाही. त्यामुळे संतप्त नागरिकांनी आक्रमक होत नगर परिषद कार्यालयासमोर घागर फोड आंदोलन केलंय. सध्या पाण्याची तीव्र टंचाई असून पाण्यासाठी या भागातील नागरिकांना भटकंती करावी लागते. आदर्शनगर येथील रहिवासींनी पाण्याबाबत तक्रार करूनही सुद्धा पाणी मिळत नसल्यामुळे गुरुवारी दुपारी नागरिकांनी नगर परिषदेसमोर घागर फोडून अनोखं आंदोलन केलंय. शेवगाव तालुक्यातील थाटे येथील गावच्या यात्रेनिमित्त ठेवलेल्या ऑर्केस्ट्रा या कार्यक्रमात लोकनियुक्त सरपंच तथा भाजपा महिला मोर्चाच्या तालुका अध्यक्षा शीतल परमेश्वर केदार व त्यांचे पती परमेश्वर केदार व सहकारी हे स्टेजवर नारळ फोडण्यासाठी गेले असता नारळ फोडून स्टेजवरून खाली उतरत असताना गावातील काही जणांनी संगनमत करून गैरकायद्याची मंडळी एकत्र जमून अर्वाच्य भाषेत शिवीगाळ करून तुम्ही सरपंच झाल्यापासून तुम्हाला जास्त झाला आहे, आमच्या नादी लागता का, तर तुम्हाला तुमच्या पतीला जीवे मारून टाकू अशी प्रकारची धमकी दिल्याने शेवगाव पोलिसात 10 जणांविरोधात विविध कलमांसह विनयभंगाचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
रहिवासी असून आमच्या गावामध्ये ठरल्याप्रमाणे दरवर्षी गावचा आपली यात्रा असते. यात्रेमध्ये ऑर्केस्ट्राचा कार्यक्रम ठेवला जातो. तो नारळ फोडण्याचा मान हा थाटेगाव जे सरपंच असेल त्या सरपंचाला दिला जातो. ह्यावेळेस असं यात्रा कमिटीने सरपंच माझी मिसेस सौ शीतल परमेश्वर केदार यांना बोलवलं असता ती स्टेजवर नारळ फोडण्यासाठी गेली असता तेथील गावातील गावगुंडांनी 8-9 जण गावगुंडांनी यांनी मिळून तिची छेड काढली, तिला धक्काबुक्की केली आणि वरून अर्वाच्य भाषेत शिवीगाळ करून जीवे मारण्याची धमकी दिली. आमच्या दोघांच्या जीवाला, माझ्या कुटुंबाच्या जीवाला जर काही झालं तर याला जिम्मेदार हे 8-9 लोक असतील. यांच्या विरोधात मी शेवगाव पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल केलेला आहे.
नगरच्या दक्षिण जिल्ह्याला बुधवारी रात्री वादळी वाऱ्यासह अवकाळी पावसाने हजेरी लावली. शेवगाव तालुक्यातील लखमापुरी येथील डबर अंगावर पडल्याने एका युवकाचा मृत्यू झाला. याच तालुक्यातील वडगाव येथील घराचे पत्र उडून एक वृद्ध महिला जखमी झाली. या पावसामुळे 7 हेक्टर क्षेत्रावरील पिकांचे नुकसान झाले. गेल्या 8 दिवसात झालेल्या पावसामुळे 90 हेक्टर क्षेत्रावरील पिकांचं नुकसान झाल्याचे प्राथमिक अंदाज आहे. हवामान विभागाने नगर जिल्ह्यात आजही पावसाचा येलो अलर्ट जारी केला आहे. दरवर्षी चैत्र शुद्ध पौर्णिमेला हनुमान जयंतीच्या दिवशी कोपरगाव ते श्री क्षेत्र वणी सप्तशृंगी गडावर श्री सप्तशृंगी पालखी सोहळ्याचं आयोजन करून भाविकांना आई भगवतीचे दर्शन घडवण्यासाठी पालखी सोहळ्याचं आयोजन करणाऱ्या राजमुद्रा प्रतिष्ठानचे कौतुक करीत राजमुद्रा प्रतिष्ठानने धार्मिक परंपरा जपली असल्याचे प्रतिपादन आमदार आशुतोष काळे यांनी केले. कोपरगाव शहरातील राजमुद्रा प्रतिष्ठानच्या वतीने सालाबादप्रमाणे याही वर्षी श्री सप्तशृंगी पालखी सोहळ्यानिमित्त धर्मभूषण एकनाथ महाराज गाडे यांच्या रसाळ वाणीतून श्रीराम कथेचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी कोपरगाववरून श्री क्षेत्र वणी सप्तशृंगी गडाकडे रवाना होणाऱ्या पालखीचे परमपूज्य रमेश गिराजी महाराज यांच्या हस्ते विधिवत पूजा करण्यात आली. ढोलताशाच्या गजरात कोपरगाव शहरातून पालखी मिरवणूक काढण्यात आली. आमदार आशुतोष काळे यांनी देखील मनोभावे पूजा करून दर्शन घेतलंय. आदिशक्ती श्री सप्तशृंगी मातेचे आशीर्वाद घेत व पालखीला खांदा देऊन पालखीचे प्रस्थान झालंय. यावेळी श्री सप्तशृंगी पालखी सोहळ्यात सहभागी भाविकांना त्यांनी शुभेच्छा दिल्या. लोकसभा सार्वत्रिक निवडणूक 2024च्या अनुषंगाने भारत निवडणूक आयोगाने 37 ahmednagar लोकसभा मतदारसंघासाठी निवडणूक निरीक्षक म्हणून रविकुमार अरोरा यांची व निवडणूक निरीक्षक पोलीस म्हणून PV Aravindan यांची नियुक्ती केली आहे. जिल्ह्याची खबरबात या बातमीपत्रात इथे थांबतोय. मात्र तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.